Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत एकदम टेस्टी अशी वांग बटाटा रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम छान अशी आपण बनवलेली आहे घरगुती, एकदम एकदम छान अशी लग्न समारंभात असते तशी एकदम छान अशी घरगुती साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, पण एकदम चविष्ट अशी भाजी बनते. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे बघा मी 4 अशी वांगी घेतलेली आहेत, 4 बटाटे घेतलेले आहेत आणि त्यासाठी टोमॅटो 3 घेतलेले आहेत. आता वांग आणि बटाटा आपण कट करणार आहे बघा या पद्धतीने. त्याआधी मी वांग आणि बटाटा स्वच्छ धुवून घेणार आहे. वांग आणि बटाटा इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 4 बटाटे आणि छोट्या आकाराची 4 वांगी 4 बटाटे घेतलेले आहेत आणि 3 टोमॅटो घेतलेले आहेत. आता वांग्यांचे असे देठ काढून घ्यायचे थोडेसे आणि देठ या पद्धतीने कट करून घ्यायचे आणि त्याचा जो साईडचा भाग आहे तो पण थोडासा असं कट करून घ्यायचं. मी इथे बघा वांगे इथे या पद्धतीने कट करून घेते बघा, मधून असं कट करून घ्यायचं वांगं, थोडंसं देठ पण या पद्धतीने कट करायचं. आणि याच्या बघा आपण एका वांग्याच्या 8 फोडी करून घेणार आहे बघा या पद्धतीने, थोड्या मोठ्याच फोडी याच्या करून घेणार आहेत. कीड वगैरे आहे का ते चेक करायचं बघा, इथे कीड वगैरे काही नाही, चेक करायचं या पद्धतीने. आता ह्याच्या बघा मी एका वांग्याच्या 8 फोडी करून घेते या पद्धतीने बघा. आणि त्यासाठी मी पाणी पण घेतलेलं आहे बघा बाउलमध्ये, त्यामध्ये आता पाण्यामध्ये वांग्याच्या फोडी करून आपण घालणार आहे बघा. या पद्धतीने वांगी मी कट करून घेते बघा. इथे बघू शकता तुम्ही, मी वांगी कट करून पाण्यात घातलेले आहेत. बटाट्याच्या पण मोठ्या मोठ्याच फोडी करून घेणार आहेत बघा. एका बटाट्याच्या मी अशा मोठ्या मोठ्या फोडी 8 करून घेते एका बटाट्याच्या पण. मोठे असतील तर तुम्ही जादा करा आणि मोठे बटाटे घेतले तर तुम्ही 2च घ्या. इथे बघा बटाटे आणि वांगी मी इथे छान असे कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. त्यासाठी मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 असे कांदे घेतलेले आहेत बघा. त्याचा वरचा भाग काढून टाकते टोमॅटोचा आणि टोमॅटो पण मी असे कट करून घेणार आहे बघा. एकदम बारीक छोट्या छोट्या आकारामध्ये टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेते आणि कांदा पण या पद्धतीने मी कट करून घेते बघा. एकदम बारीक असा कांदा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने, बघू शकताय तुम्ही. हे कांदा पण असा छान असा कट करून झालेला आहे बघा. आता त्यासाठी आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि थोडंसं पाव चमचा जिरे घेतलेले आहेत. हे आता वाटण बनवून घ्यायचं आहे बघा. इथे एकदम वाटण बनवून घेतलेलं आहे थोडंसं जाडसर. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल घालते. एक पळी तेल घातलेलं आहे बघा आणि तेल थोडंसं गरम झालेलं आहे. इथे पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मी मोहरी घालून घेतलेली आहे आणि त्यामध्येच मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्ता पण छान असा फुललेला आहे. आता त्यामध्ये मी जो आपण 2 कांदे बारीक चिरले होते तो कांदा सगळा घालून घ्यायचा आणि कांदा आपल्याला छान असा एकदम भाजून घ्यायचा आहे बघा सोनेरी रंगावर आपल्याला.
कांदा आपला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा चांगला भाजलेला आहे बघा सोनेरी रंगावर. या पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे लसूण खोबऱ्याचं ते घालून घ्यायचं आहे. इथे मी सगळं इथे वाटण घालून घेते आणि वाटण छान असं बघा 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे बघा. वाटण 2 ते 3 मिनटे इथे बघा परतून घेतलेलं आहे बघा मी. या पद्धतीने वाटण परतून घ्यायचं आहे बघा. चांगलं वाटण परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये जो टोमॅटो आपण 2 ते 3 कट करून घेतलेले आहे, 3 टोमॅटो ते घालून घ्यायचं आणि टोमॅटो पण आपल्याला चांगला छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे बघा. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला बघा. या पद्धतीने परतून घ्यायचा. इथे टोमॅटो पण आपला चांगला मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्यामध्ये पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि इथे बघा मी घरगुती लाल तिखट घालते. 1.5 चमचा मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चवीनुसार तुम्ही लाल तिखट घाला. आता हे लाल तिखट मी घातल्यानंतर यामध्ये मिक्स करून घेणार आहे बघा. सगळं मसाल्यामध्ये यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. इथे लाल तिखट आणि हळद मी मिक्स करून घेते बघा या पद्धतीने. हे 2 मिनटं परतून घेतलेलं आहे मी मसाल्यांबरोबर. आता यामध्ये चांगलं हे परतलेलं आहे. यामध्ये जे वांग आणि बटाटा आपण फोडी करून पाण्यामध्ये घातलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे बघा. आणि हे वांग बटाटा आपण छान असं मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे, म्हणजे चव छान लागते भाजीला, एकदम मस्त चव लागते बघा. सगळा मसाला फोडींना सगळ्या लागला जातो, त्यामुळे टेस्ट छान लागते बघा भाजीला. या पद्धतीने आपण परतून घ्यायचं आहे बघा. इथे 3 ते 4 मिनटं असं परतून घ्यायचं बघा. इथे बघू शकताय तुम्ही 3 ते 4 मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे मसाल्याबरोबर, चांगलं परतलेलं आहे बघा. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जसा याच्यामध्ये रस्सा बनवायचा तसं पाणी घाला. मी सुरुवातीला 1 ग्लास पाणी घालते बघा, यामध्ये मिक्स करून घेणार आहे बघा. आणि अजून थोडं वरून अर्धा ग्लास पाणी घालते, कारण आपण शिजण्यासाठी पण पाणी घालायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे बघा. मीठ घातल्यानंतर मी मिक्स करून घेते आणि आपल्याला इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे बघा. याला उकळी आलेली आहे बघा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे मी. याला उकळी आलेली आहे बघा, तुम्ही बघू शकताय. इथे मी अंदाजे अर्धी वाटी इथे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. त्याआधी मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे बघा. गरम मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा घातलेला आहे बघा.
आणि इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण घेतलेलं आहे, अर्धी वाटी घालते. तुमच्या आवडीनुसार भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घाला. कूट घातल्यानंतर मी या पद्धतीने मिक्स करून घेते. बघा मी भाजी थोडीही दाटसरच बनवणार आहे, त्यामुळे मी पाणी पण जास्त घातलेलं नाही आणि कूट पण घातलेलं आहे. बघा तुमच्या अंदाजाने मसाले घालू शकता तुम्ही. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपण बटाटा आणि वांगे शिजेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. बघा याच्यावर झाकण ठेवलेलं आहे बघा, आणि याला 10 मिनटं छान असं शिजेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर मी मध्ये हलवलं होतं बघा, 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया, वांग्याचे देठ चेक करायचं आणि बटाटा पण आपण चेक करणार आहे. बघा एकदम छान असं हे शिजलेलं आहे, बघू शकता. आणि बटाटा पण आपला चांगला शिजलेला आहे. बघा आपण चेक करून घ्यायचं आहे. बघा बघा शिजलेलं आहे, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय कोथिंबीर घातलेली आहे मी, सगळी भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. इथे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करते. बघा बघू शकताय तुम्ही, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. झटपट एकदम छान अशी लग्नाच्या पंक्तीत असते तशी आपली वांग बटाटा रस्सा भाजी आपली आचारी स्टाईल छान तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने वांग बटाटा रस्सा भाजी चमचमीत अशी करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.